राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा. ajitpawar आणि eknathshindeनी एकमेकांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलं. रखडलेला पालकमंत्री पदाचा वाद, मंजूर न होणारा निधी, अडकवल्या जाणाऱ्या फाईल्स यावरून महायुतीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेकदा खटके उडालेले आहेत. अशातच महायुतीतल्या नाराजी नाट्याचा आणखीन एक अंकच समोर आलेला आहे. राष्ट्रवादीने शनिवारी मुंबईत आयोजित केलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या सन्मान कार्यक्रमाला eknathshinde न गेल्याने नाराजीच्या चर्चांना उधाण आलेलं होतं. पण त्याआधी शिवसेना नेते आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंनी आयोजित केलेल्या महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाला उपमुख्यमंत्री अजित पवारांसह राष्ट्रवादी सर्वच नेत्यांनी गैरहजेरी लावली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री eknathshinde राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याची चर्चा आहे. राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आयोजित केलेल्या महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाला उपमुख्यमंत्री अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांची गैरहजेरी लागल्याचं दिसून आलंय. आणि या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत राष्ट्रवादीच्या नेत्यांची नावं असली तरी अद्याप कुणी त्या कार्यक्रमाला गेलेलं नाही. साताऱ्यातील राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री मकरंद पाटील, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवलेली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीने मुंबईत आयोजित केलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाकडे eknathshinde आणि त्यांच्या पक्षाचा कोणताही नेता उपस्थित राहिलेला नाही. त्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये काही धुसफूस सुरू आहे का अशी चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.